The Daily Update News.
गोळीबार चौकातील महापुरुषांच्या रेखाटलेल्या चित्राखालील कचरा साफ करून व बॅनरचे कठडे हटवा, बहुजन मुक्ती पार्टीची मुख्याधिकारी नगर परिषद दारव्हा यांना मागणी. दारव्हा शहरातील गोळीबार चौक म्हणजे मुख्य वाहतुकीचा रस्ता. गोळीबार चौक म्हणजे मोर्चा, आंदोलन, कोणताही कार्यक्रम असो तो गोळीबार चौकाशिवाय होत नाही. याच गोळीबार चौकात अनेक महापुरुषांच्या प्रतिमा व भिंतीवर चित्र रेखाटून यावर क्रमाक्रमाने हजारो रुपये खर्च करून शासनाचा निधी खर्ची घातला आहे. परंतु दुरुस्ती आणि देखभाल करण्याचा मात्र विसर नगर परिषद दारव्हा यांना पडल्याचं दिसून येते. महापुरुषांच्या चित्रावर बॅनरचे कठडे व खाली असलेला कचरा हा महापुरुषांच्या प्रतिमांची विटंबना नाही का? महापुरुषांच्या प्रतिमेखालील मोकळी जागा ही कचरा कुंडी आहे का? रोज रात्री अपरात्री रस्ते सफाई कर्मचारी यांना सफाई करण्यास सांगता येते, मग मुख्य चौकातील महापुरुषांच्या प्रतिमेखालील कचरा आपणास दिसत नाही का? गोळीबार चौकातील महापुरुषांच्या प्रतिमा व चित्राखालील कचरा, बॅनरचे कठडे त्वरित हटवण्यात यावे. तसेच यापुढे त्या ठिकाणी होणारा कचरा रोज साफ करण्यात यावा व बॅनरचे कठडे ठेवण्याची ही जागा नसून ते दुसरीकडे ठेवण्यात यावे. अन्यथा बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल, असे बिमोद विठ्ठलराव मुधाणे, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष, यवतमाळ वाशिम यांनी प्रसिद्धी माध्यमाद्वारे कळवले आहे. प्रतिनिधी ऐरार खान शेख.
मी विमोद बुधारे, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघ तथा लोकसभा अध्यक्ष, यवतमाळ वाशिम. मी सध्या गोळीबार चौकात उभा आहे आणि गोळीबार चौकामध्ये नगर परिषदेच्या वतीने हजारो लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी महापुरुषाच्या प्रतिमा बनवलेल्या आहे आणि या ठिकाणी रंगरंगोटी केलेली आहे महापुरुषाची आणि महापुरुषाच्या अंगावर मात्र बॅनर आहे. ही अत्यंत मोठी चूक या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने घडत असताना सुद्धा नगर परिषदेच्या वतीने यावर कोणतीही भूमिका घेताना दिसलेली नाही, दिसत नाही. महापुरुषाची विटंबना होत आहे आणि याचा उद्रेक वाढू नये यासाठी नगर परिषदेला मी या माध्यमातून हे सांगत आहोत आणि निवेदनाद्वारे सुद्धा मी सांगणार आहे. परंतु जर या ठिकाणी लोकांचा जनाक्रोश वाढला तर याला जबाबदार मात्र नगर परिषदच असेल. कारण या ठिकाणी जे महापुरुषाची रंगरंगोटी केलेली आहे, महापुरुषाच्या प्रतिमा उभ्या केलेल्या आहे, महापुरुषाचे फोटो स्केच केलेले आहे, याच्यावर लाखो रुपये सुद्धा खर्च केलेले आहे. परंतु या ठिकाणी कचरा कुंडीसारखी ही अवस्था महापुरुषाच्या खाली आणि या ठिकाणी झालेली दिसून येतात. या ठिकाणी बॅनरचे कटआउट कचरा कुंडीसारखे ठेवलेले आहे आणि याच्यावर सुरक्षा आणि देखभाल करण्याचं काम हे नगर परिषदेचं आहे, परंतु मुख्याधिकारी नगर परिषद दारव्हा यांच्या दुर्लक्षामुळे ही विटंबना मात्र या ठिकाणी महापुरुषाची होत आहे. त्यामुळे नगर परिषद दारव्हा मुख्याधिकारी साहेब नगर परिषद दारव्हा यांना अशी मागणी करतो की त्वरित हे बॅनर हटवून या ठिकाणी जे कचरा साचलेला आहे आणि या ठिकाणी जे कटआउट ठेवलेले आहे कचरा कुंडीच्या सारखे, ते त्वरित हटवण्यात यावे, अन्यथा बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.